Welcome to Minerva Academy. आपण बघतोय सायन्स आणि त्यामध्ये आता आपण बघतोय सहावीचा हा तिसरा धडा, त्याचं नाव आहे सजीवांमधील विविधता आणि वर्गीकरण. त्यामध्ये आपल्याला चार टॉपिक बघायचे आहेत. पहिला आहे वनस्पतींमधील विविधता आणि दुसरा आहे वनस्पतींचे वर्गीकरण, तिसरा आहे प्राण्यांमधील विविधता आणि चौथा आहे प्राण्यांचे वर्गीकरण. आता आपल्या धड्याचं नाव आहे सजीवांमधील विविधता आणि वर्गीकरण. यामध्ये आता सजीवांमधील विविधता आहे ते आपल्याला दोन्हीचे बघायचे आहे, वनस्पती आणि त्यानंतर प्राणी, आणि त्यानंतर वर्गीकरण ते पण आपल्याला दोन्हीचं बघायचं आहे. वनस्पतीचं वर्गीकरण पण बघायचं आहे आणि प्राण्यांचं वर्गीकरण पण बघायचं आहे. तर आपल्याला हे चार टॉपिक आपल्याला बघायचे आहेत. तर त्यातला आपण आता पहिला बघू, ते म्हणजे वनस्पतींमधील विविधता. आता वनस्पतींमधील विविधता बघण्याच्या आधी आपल्याला एक टॉपिक बघायचा, तो म्हणजे वनस्पतींची रचना. वनस्पतींची रचना आपल्याला बघायची आहे. त्यामध्ये आता वनस्पतीचे हे मुख्य भाग आहेत. त्यामध्ये पहिला भाग कुठला आहे तर मूळ, वनस्पतीचे मूळ. आणि आता त्यांचं कार्य हे आपल्याला फंक्शन बघायचं आहे, त्याचं कार्य बघायचं आहे की ते काय करतं नेमकं. तर मूळ मूळ काय करतं? मूळ कुठे असतं? जमिनीचं मातीत असतं. त्यामुळे मूळ काय करतं तर मुळाचं सगळ्यात महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे मातीला घट्ट धरून ठेवणे आणि त्यामुळं वनस्पतीला, झाडाला आधार देणं. म्हणजे झाड जे वरती जाऊ शकतं जमिनीच्या, तर त्याचं जे मातीमध्ये घट्ट धरून ठेवलेलं असतं त्यामुळं झाड वरती वाढू शकतं. त्यामुळं मूळचं सगळ्यात महत्त्वाचं काम काय तर माती घट्ट धरून ठेवणे. आता दुसरं काम काय आहे तर जमिनीमध्ये पाणी असतं आणि पोषक द्रव्य असतात, त्याचं शोषण करणे आणि त्याचं वहन करणे, म्हणजे ते पाठवणे. कुठं पाठवणे तर झाडाच्या पानांमध्ये, झाडाच्या सगळ्या इतर भागांना पाठवणे. तर हे पाणी आणि पोषक द्रव्य जे आहेत ते जमिनीतून शोषून घेऊन झाडाच्या सगळ्या भागांकडे पाठवण्याचं काम आहे, हे पण मूळ करतं. आणि आता काही बाबतीत मूळ हे म्हणजे हे सगळ्यांच्या बाबतीत नाही तर काही बाबतीमध्ये मूळ हे अन्नसाठा पण करतं. जसं की गाजर किंवा मुळा यांच्या बाबतीत मूळ हे अन्नसाठा पण करून ठेवतं. आता मुळाचे दोन प्रकार आहेत, एक आहे त्याला सोटमूळ म्हणतात, एक आहे त्याला तंतुमूळ म्हणतात. तर हे त्यांचे फोटो आहेत की सोटमूळ असं असतं आणि तंतुमूळ हे असं आपल्याला दिसत आहे. तर मूळ आपण बघितलं की मुळाचं काम काय आहे तर मूळ झाडाला आधार देतं, पाणी आणि पोषक द्रव्य झाडाच्या सर्व भागांकडे पाठवतं आणि त्याच्यानंतर काही बाबतीमध्ये अन्नसाठ्याचं पण काम करतं. तर हे मुळाचं झालं. दुसरं आता बघू आपण खोड, ज्याला आपण काय म्हणतो स्टेम. तर खोड खोड काय करतं तर खोड झाडाला आधार देतं, म्हणजे झाड जे वाढू शकतं ते खोडाच्याच आधारावरती वाढू शकतं. त्यानंतर अन्न निर्मितीमध्ये पण खोड महत्त्वाची भूमिका पार पाडतं. अन्न वहन करण्याचं काम हे खोड करतं. आता अन्न वहन म्हणजे जे समजा मुळाकडून जे आलेलं आहे ते झाडाच्या सगळ्या भागाकडे पोहोचणार आहे, तर ते खोडामधूनच पोहोचणार आहे. त्यामुळं अन्न वहनाचं काम पण खोड करतं. आणि पुनरुत्पादन पण, आता पुनरुत्पादन सगळ्याच वनस्पतींच्या बाबतीत करतं का तर असं नाही, तर काही बाबतीत ते करतं, सगळ्या बाबतीत मात्र करतं असं नाही, तर हे खोड हे काम करतं. त्यानंतर आता तिसरं तिसरं काय आहे तर तिसरं आहे पान. पानाचं सगळ्यात महत्त्वाचं काम काय असतं तर पान हे प्रकाश संश्लेषण करतात आणि त्यानंतर हे अन्न निर्मिती करतात. म्हणजे पानं त्यामुळेच हिरवी असतात. का हिरवी असतात तर त्यामध्ये काय असतं? क्लोरोफिल, ज्याला हरितद्रव्य असं म्हणतो. तर हरितद्रव्य हे अन्न अन्न निर्मिती करतात. कशाच्या वाटे? प्रकाश संश्लेषण क्रियेच्या द्वारे. आणि पानाचं अजून एक काम काय असतं तर उत्सर्जनमध्ये पानं हे अनावश्यक जे घटक आहे ते बाहेर पण टाकतं. आता हे पानाचं मुख्य काम झालं. पानं दोन प्रकारचे असतात, एक असतं साधे पान आणि संयुक्त पान. तर हे पानांची रचना आहे. त्यानंतर आता पुढचा पुढचं काय आहे तर फूल. फूल हे वनस्पतींचा आकर्षक भाग आहे, म्हणजे फूल हे छान दिसतं आणि दुसरं फुलामधून छान वास पण येतो. तर हे पुनरुत्पादनासाठी महत्त्वाचे असते. का महत्त्वाचे असते तर हे इतर जे सजीव आहे जसं की फुलपाखरे किंवा मधमाशा यांना हे आकर्षित करण्यासाठी हे दोन्ही प्रकारे काम करतं. एक तर छान दिसण्याचं आणि दुसरं छान वास पण देतं. तर हे पुनरुत्पादनासाठी फूल हे महत्त्वाचं आहे. आणि त्यानंतर आता पाचवं पाचवा घटक आहे तर फळ. आता फळांमध्ये झाडाच्या बिया असतात, तर ते बियापासून इतर दुसरे पण झाड बनवू शकतं. त्यामुळं बिया हे सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे झाडांच्या बाबतीतला. आता त्यानंतर अजून एक गोष्ट ही आहे की घेवडा किंवा वाटाणा हे शेंगा आहेत, पण हे काय आहेत? फळे आहेत. कारण जर समजा फळांची व्याख्या केली तर त्यानुसार हे घेवडा, वाटाणा किंवा इव्हन टोमॅटो किंवा वांग हे पण काय आहेत? फळं आहेत. तर फळं आहेत ही. आणि आता हे मग आपण तरी भाज्यांमध्ये म्हणतो, तर असे बऱ्याच वेळा बऱ्याच चुका किंवा गैरसमजुतीतून ती नावं पडलेली आहेत किंवा आपण ते मान्य करताना वेगळं काहीतरी गेलेलं आहे. जसं की आपण स्ट्रॉबेरी म्हणतो किंवा ब्लॅकबेरी म्हणतो, तर या दोन्हीही बेरी नाही आहेत. स्ट्रॉबेरी बेरी नाही आहे. सायन्सची जी व्याख्या असते त्याच्यानुसार स्ट्रॉबेरी बेरी नाही आहे, पण बनाना म्हणजे केळ हे बेरी आहे. तर हे नावांमध्ये बऱ्याच वेळा असे काहीतरी थोडेसे घोटाळे झालेले आहेत. पण आपण घेवडा किंवा वाटाणा किंवा टोमॅटो, आता हे नावांमध्ये काही घोटाळा नाही आहे, पण हा आपल्या भाज्यांमध्ये आपण टाकतो, पण हे काय ॲक्च्युली फळं आहे ते. तर हे झाले की आपण बघितली वनस्पतींची रचना. त्यामध्ये आपण हे बघितले पाच मुख्य घटक: मूळ, खोड, पान, फूल आणि फळ. त्याच्यानंतर आता वनस्पतीच्या वर्गीकरणाची आवश्यकता. वनस्पतीचं वर्गीकरण कशासाठी करावं लागलेलं आहे? तर आता वर्गीकरण कशासाठी करावं लागतं? तर जेव्हा खूप जास्त माहिती होईल तेव्हा ती माहिती ठेवणं किंवा ती माहिती लक्षात ठेवणं किंवा माहिती लिहून ठेवणं ते कठीण जातं. मग त्यावेळी आपल्याला लागतं की त्याचं वर्गीकरण करण्यात यावं. त्यामुळं आजपर्यंत आता लाखो वनस्पतींची माहिती जमा झालेली आहे. मग आता त्यांचा अभ्यास जर करायचा असेल तर त्यासाठी वर्गीकरण आवश्यक आहे. आता हे लिनियस नावाचा सायंटिस्ट होता, त्या सायंटिस्टने सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यात पहिल्यांदा तर म्हणता येत नाही, पण शास्त्रीयदृष्ट्या पहिल्यांदा वर्गीकरण केलेलं आहे. त्यामुळे लिनियस हे शास वनस्पतींचं किंवा प्राण्यांचं वर्गीकरण करण्याच्या बाबतीतला महत्त्वाचा शास्त्रज्ञ मानला जातो. आता हे वर्गीकरण आहे. आता हे त्यातलं पहिलं वर्गीकरण आहे की उंचीनुसार वर्गीकरण आहे. तर उंचीनुसार आपण वनस्पतींचं वर्गीकरण कसं करतो, तर आपण याला वृक्ष, पहिलं आहे ते वृक्ष किंवा झाड म्हणतो आपण. तर झाड काय असतं, तर उंच असतं, मजबूत आणि टणक खोड असतं त्याचं. म्हणजे समजा आता आंब्याचं झाड झालं किंवा जांभूळचं झाड झालं, तर हे झाड आहेत. मग हे काय, गुलमोहरचं झाड झालं, हे काय झाड आहेत. मग हे झाड कसं असतं, मजबूत असतं, उंच असतं, टणक खोड असतं त्याचा. जमिनीपासून काही उंचीवर त्याला फांद्या असतात आणि एकदा का हे झाड मोठं झालं की याला अनेक वर्ष फुले आणि फळे येत राहतात. तर हे झाड असतं म्हणजे आकाराने मोठं आणि बहुवार्षिक असतं. बहुवार्षिक म्हणजे त्याला अनेक वर्ष फुले किंवा फळे येत राहतात, तर आपण त्याला वृक्ष म्हणतो किंवा आपण याला झाडच म्हणतो. त्यानंतर तो दुसरा आहे झुडूप. झुडूप झुडूप म्हणजे काय असतं, तर आता हे झुडूप म्हणजे जे आकाराने वृक्षांच्या तुलनेत कमी असतात, म्हणजे त्यांचा आकार पण कमी असतो आणि उंची पण कमी असते. खोड असते ते आता जाड असतं, ते वृक्षाने एवढं जाड नसतं, कारण उंची जेवढी जास्त तेवढं जास्त मोठं खोड असावं लागेल. पण आता जर उंची कमी असेल तर खोड पण जास्त जाड असण्याची गरज नाही, त्यामुळं झुडपांचं खोड काय तेवढं जाड नसतं, म्हणजे जाड असतं पण ते झाडाने एवढं नसतं आणि जमिनीलगत वाढतात. आता त्यानंतर जास्वंद, कनेर किंवा गुल गुलाब ही झाडे, ही झुडपे मात्र दोन ते तीन मीटर उंच वाढतात. म्हणजे आता हे उंचीनुसार वृक्ष किंवा झाड सगळ्यात मोठं आहे. त्याच्यानंतर आता थोडं लहान काय आहे तर झुडप आहेत. आता त्याच्यापेक्षा लहान पुढं काय आहे तर रोपटे. रोपटे काय आहे तर एक ते दीड मीटर आहे. म्हणजे झुडपे हे दोन ते तीन मीटर आहेत तर रोपटे हे एक ते दीड मीटर आहेत. झाडांच्या तुलनेत जास्त लवचिक असतात आणि रोपटे हे काही महिने ते एक दोन वर्ष जगतात. म्हणजे आता हे परत काय झालं तर उंचीने अजून कमी झालं. म्हणजे वृक्ष किंवा झाडे सगळ्यात उंच, त्याच्यापेक्षा कमी उंच कोण आहे झुडपे, त्याच्यापेक्षा कमी उंच कोण आहे रोपटे. आता त्याच्यापेक्षा अजून कमी कोण आहे तर वेल आहे. आता वेल काय, तर वेल हे आपल्या वाढ होण्यासाठी झाडाचा आधार घेतात किंवा कशाचा तरी आधार घेतील किंवा काही वेळा ते जमिनीवर पसरतात, तर त्या त्याला आपण वेल म्हणतो. आता यांना स्वतःची अशी उंची नसते, तर हे कशाच्या तरी आधाराने वाढतात. मग हे आधार घेण्यासाठी काही वेळा त्याला इतर काही तणाव असतात, जसं की मनी प्लांटला तणाव असतात किंवा काकडीला स्प्रिंगसारखे काही धागे असतात आणि मग ते स्प्रिंगसारखे वेटोळे वेटोळे करत ते इतर कशाचा तरी आधार घेऊन वाढतात. तर हे उंचीनुसार हे वर्गीकरण आहे की वृक्ष, त्याच्यापेक्षा कमी उंच झुडपे, त्याच्यापेक्षा कमी उंच रोपटे आणि त्याच्यापेक्षा कमी उंच वेल. आता हे उंचीनुसार वर्गीकरण आहे. आता उंचीनुसार झालं, आता आपण पुढचं वर्गीकरण बघू, जे आहे जीवनचक्रानुसार. आता जीवनचक्र म्हणजे काय, तर ती वनस्पती किती वर्ष त्यांची वाढ होण्यासाठी लागतं किंवा किती वर्ष त्यांना फुले फळे येत राहतात. तर त्यावरून पहिलं आहे ते म्हणजे आता वार्षिक. वार्षिक म्हणजे त्यांचा कार्यकाल हे किंवा जीवनमान हे एक वर्षात पूर्ण होतं. म्हणजे आता ज्वारी किंवा सूर्यफूल आहे तर ते एक वर्षात पूर्ण होतं, त्यामुळे ते झालं काय, तर ते झालं वार्षिक. काही आहे जे दोन वर्ष, तर ते आपण काय म्हणतो गाजर किंवा बीट, त्याला आपण काय म्हणू मग द्विवार्षिक. तर हे दोन वर्ष त्यांचा कार्यकाल किंवा आयुर्मान आहे. त्यानंतर तिसरं बहुवार्षिक. बहुवार्षिक म्हणजे काय, तर एकदा झाड ते वाढल्यानंतर त्याला बरेच वर्ष फुले किंवा फळं येत राहतात, म्हणजे जोपर्यंत झाड ते जिवंत आहे तोपर्यंत येत राहतात. तर आंबा, गुलमोहर, जास्वंद हे अनेक वर्ष फुले फळे देत राहतात, त्यामुळे आपण काय म्हणतो त्याला बहुवार्षिक. म्हणजे हे वार्षिक, द्वैवार्षिक आणि बहुवार्षिक असं जीवनचक्रानुसार आहे. काही झाडं आहेत ती मग वार्षिक आहेत, काही द्विवार्षिक आहेत, काही बहुवार्षिक आहेत. आता त्यानंतर पुढचा अजून एक प्रकार आहे आणि तो आहे फुलांवरून ठरतो. तर त्याला नाव काय आहे? सपुष्प आणि अपुष्प. आता हे पुष्प म्हणजे फूल आहे, मग स म्हणजे असणे, सोबत असणे असं आपण दृष्टीने स म्हणतो. मग सपुष्प म्हणजे जे फुलांसोबत आहे, म्हणजे ज्यांना फूल आहे त्यांना आपण म्हणतो सपुष्प वनस्पती. आणि अ अ आपण मराठीमध्ये काय करतो, विरुद्धार्थाने वापरतो. म्हणजे जसं अमर्याद, अमर्याद म्हणजे काय आहे, तर ज्याला मर्यादा नाही, मर्याद नाही, जे म्हणजे अ काय करतं त्याचा विरोधार्थी करतं. तसं हे अपुष्प, अपुष्प काय करतं तर ज्याला पुष्प नाही, पुष्प नाही म्हणजे फूल नाही, म्हणजे फूल नाही त्यांना काय म्हणतो अपुष्प. म्हणजे फुलांवरून ठरतं की पुष्प असण्यावरून, म्हणजे सपुष्प म्हणजे पुष्प आहे, फुलं आहेत, अपुष्प म्हणजे फुलं नाहीत, ज्यांना कधीही फुलं येत नाहीत त्यांना अपुष्प वनस्पती म्हणतो. तर हे पण आहे. म्हणजे आपण वनस्पतींचे कुठले कुठले वर्गीकरण बघितले, पहिलं बघितलं उंचीनुसार झाडे, त्यानंतर झुडपे, त्यानंतर रोपटे, त्यानंतर वेल, त्यानंतर बहुवार्षिक, द्विवार्षिक आणि वार्षिक. त्यानंतर तिसरं काय बघितलं, सपुष्प वनस्पती आणि अपुष्प वनस्पती. हे कशावरून आहे, फुलांवरून आहे. तर हे झालं आता वनस्पतींचे वर्गीकरण. आता आपण बघू प्राण्यांचे वर्गीकरण. आपल्याला दोन पार्ट बघायचे होते, वनस्पतीच्या विषयीचा एक बघायचा होता आणि दुसरं प्राण्यांचं. तर आता बघू आपण प्राण्यांचं वर्गीकरण. आता प्राण्यांच्या वर्गीकरणमध्ये ह्या काही आपल्याला कन्सेप्ट्स आहेत ज्या लक्षात ठेवायच्या आहेत. तर प्राण्यांमध्ये पेशींवरून जे प्रकार आहेत ते आहेत हे दोन. पहिलं काय आहे, एक पेशीय प्राणी आणि दुसरं आहे बहुपेशीय प्राणी. एक पेशीय प्राणी म्हणजे ती एक काय म्हणू आपण, एकच पेशी आहे, एक सिंगल सेलच आहे फक्त, तर ती आहे एकपेशीय प्राणी, सिंगल सेल असते ही. तर ही एकपेशीय प्राणी, त्यांना एकच पेशी आहे आणि तीच पेशी त्यांचं सर्व जे काही कामं आहेत ती एक पेशी पार पडते. तर पृथ्वीवरती जे पहिल्यांदा सजीव तयार झाले होते ते एकपेशीय होते, पण नंतरच्या काळामध्ये एकपेशीय सजीवाला जगणं कठीण जसं जसं व्हायला लागलं तसं तसं त्या एकपेशीय प्राण्याचं हळूहळू बहुपेशीय प्राणी झालेले आहेत. आणि तेच आपण जे आपलं उत्क्रांती चालू आहे, जे आपलं इव्होल्युशन चालू आहे ते त्याचपासून चालू आहे. तर एकपेशीय म्हणजे अमिबा आणि पॅरामेशियम त्याची उदाहरणं आहेत. बहुपेशीयाच्या समोर उदाहरणं लिहिलेली नाही आहेत, कारण हे उदाहरणं आपल्याला जे कुठले सजीव दिसतील ते बहुपेशीयच आहेत. म्हणजे जे सजीव आपल्याला दिसतात बहुपेशीय आहे, आपण पण बहुपेशीयच आहोत, त्यामुळे उदाहरणं लिहिलेली नाहीत. तर एक पेशीय प्राणी आणि बहुपेशीय प्राणी. आता त्यानंतर दुसरं आहे, दुसरं काय आहे तर पृष्ठवंशीय आणि अपृष्ठवंशीय. आता हे पृष्ठवंशीय आणि अपृष्ठवंशीय काय, तर पाठीचा कणा असलेले म्हणजे पृष्ठवंशीय आणि नसलेले अवरून, अ म्हणजे काय असतो, विरुद्धार्थी असतो, मग ज्यांना नाही ते काय नसलेले, अपृष्ठवंशीय. काय नसलेले, पाठीचा कणा नसलेले. आता पाठीचा कणा असलेले कोण आहे, तर आपल्याला पाठीचा कणा आहे, आपण त्याला मणका म्हणतो, तर तो आपल्याला आहे. सापाला पण पाठीचा कणा आहे, माणसाला तर आहेच, पक्षाला पण आहे आणि माशांना पण आहे. या पाठीच्या कण्यामुळं जो त्या प्राण्यांचा आकार आहे तो जरा थोडासा स्पष्ट होतो. म्हणजे आता आपला माणसांचा जो आकार आहे तो स्पष्ट होतो. कशामुळे होतो, पाठीच्या कणामुळं. तर हे पाठीचा कणा असलेले म्हणजे पृष्ठवंशीय सजीव आहेत आणि नसलेले म्हणजे अपृष्ठवंशीय सजीव आहेत. ते कोण कोण आहेत तर गोगलगायला पाठीचा कणा नाही, झुरळाला पाठीचा कणा नाही आणि गांडूळ. आता गांडूळ आणि साप म्हणजे सापाचं जर पिल्लू असेल आणि गांडूळ असेल तर हे दोन्ही समानच दिसतात, पण यामध्ये फरक काय आहे तर गांडूळला पाठीचा कणा नाही, सापाला तो असतो. आता त्यानंतर पुढचं वर्गीकरण, पुढचं वर्गीकरण काय आहे तर पुढचं वर्गीकरण आहे जन्मा रिप्रोडक्शन होण्यावरून, पुनरुत्पादन होण्यावरून. तर ज्यांचं पुनरुत्पादन हे अंड्याद्वारे होतं त्यांना आपण अंडज असं म्हणतो. आता मराठीमध्ये हा जर ज समजा प्रत्यय आला तर त्याचा अर्थ होतो ज, जसं की पंकज हा शब्द आहे, यामध्ये जन्म आहे, किंवा ज आणि जा पण असतो. समजा गिरिजा, जा गिरिजा म्हणजे काय, जन्म होणे, जिचा जन्म डोंगरात झालेला आहे ती म्हणजे गिरिजा, असं मराठीमध्ये ज प्रत्ययावरून ठरतं. तर अंडज म्हणजे काय आहे तर जन्म झालाय, कसा जन्म झालाय तर अंड्यातून, म्हणून अंडज. म्हणजे ज्यांचा जन्म अंड्यातून होतो ते अंडी घालणारे, त्याला आपण म्हणतो अंडज. जे पक्षी किंवा साप आहेत ते अंडी घालतात. आणि दुसरं असतं जरायुज. जरायुज म्हणजे काय, जे पिल्लांना जन्म देतात थेट, तर ते आपण म्हणतो जरायुज. तर हे पुनरुत्पादनाच्या प्रक्रियेवरून हे अंडज आणि जरायुज होतं. आता त्याच्यानंतर जे पुढचं वर्गीकरण आहे ते सगळं कुठं राहतात त्याच्यावरून होतं. तर आता जमिनीवर राहणारे भूचर, भू म्हणजे जमीन, त्यामुळे भूचर म्हणजे राहणारे, निवास करणारे या अर्थाने चर म्हणजे निवास करणारे किंवा राहणारे, म्हणजे भूचर म्हणजे काय, जमिनीवर राहणारे. जलचर म्हणजे काय, जल, जल म्हणजे पाणी, त्यामुळे जलचर म्हणजे काय, पाण्यात राहणारे. त्यानंतर उभयचर, उभय म्हणजे ज्याला आपण म्हणतो दोन्ही किंवा बोथ, तर दोन्हीमध्ये राहणारे, म्हणजे दोन्ही म्हणजे कुठं, पाणी किंवा जमीन, तर दोन्ही ठिकाणी राहणारे मग उभयचर किंवा भूजलचर असं पण म्हणतात. तर उभयचर म्हणजे पाणी किंवा जमीन दोन्ही ठिकाणी राहणार आहे त्यांना उभयचर असं म्हणतो. तर हे कुठं असतात त्यावरून हे प्रकार ठरलेले आहेत. तर हे झालं प्राण्यांचं वर्गीकरण. एक पेशीय, बहुपेशीय ही पेशींच्या संख्येवरून आहे. पृष्ठवंशीय, अपृष्ठवंशीय पाठीच्या कण्यावरून आहे. अंडज आणि जरायुज त्यांचा जन्म कसा होतो त्यावरून आहे. आणि कुठं राहतात त्याच्यावरून भूचर, जलचर, उभयचर वर्णन वर्गीकरण आहे. तर आपण हे बघितलं प्राण्यांचे वर्गीकरण.
तर आता आपला हा धडा संपलेला आहे. आता फक्त या धड्यामध्ये काही प्रश्न आहेत आणि एक थोडीशी माहिती दिलेली आहे, तर आपण ते बघू. आता प्रश्नामध्ये पहिलं काय आहे तर जलपर्णी पाण्यावरती का तरंगते हा प्रश्न आहे. आता हा प्रश्न आहे की जलपर्णी पाण्यावरती का तरंगते, तर याचं उत्तर नेहमी कुठलीही गोष्ट पाण्यावरती का तरंगते तर याचं उत्तर नेहमी कशात असतं, फिजिक्समध्ये असतं. काय उत्तर असतं तर असतं उत्तर की घनता. जर कशाचीही घनता पाण्यापेक्षा कमी असेल तर ते तरंगणार आहे, पाण्यापेक्षा घनता जास्त असेल तर ते बुडणार आहे. मग जलपर्णी पाण्यावरती तरंगते का तरंगते तर जलपर्णीची घनता पाण्यापेक्षा कमी असेल. मग आता जलपर्णीची घनता पाण्यापेक्षा कमी का होते तर जलपर्णीमध्ये मग आता घनता कमी होण्यासाठी मग हवेचे जास्तीत जास्त त्यामध्ये रोल असेल, तर त्यामुळं जलपर्णी पाण्यावर का तरंगते तर जलपर्णीची घनता पाण्यापेक्षा कमी आहे, त्याशिवाय ती तरंगणार नाही. तर हे आपलं उत्तर आहे की जलपर्णी पाण्यावर का तरंगते तर त्यामध्ये जे जलपर्णीचे जे भाग आहेत ते नेहमी फुगलेले असतात हवेमुळं, आणि हवेमुळं त्याचे घनता कमी होते, म्हणजे त्याचा आकार वाढतो पण त्याचं वजन कमी राहतं, त्यामुळं त्याची घनता कमी होते आणि घनता कमी असेल तरच ते पाण्यावरती तरंगणार आहे. याचं उत्तर जरा थोडंसं फिजिक्समध्ये पण आहे. कुठल्याही वस्तू पाण्यावरती तेव्हाच तरंगेल जेव्हा त्याची घनता पाण्यापेक्षा कमी असेल. जर घनता कमी असेल तरच तरंगणार आहे, घनता जास्त असेल तर ती बुडणार आहे. आता जहाज तसं बघायला गेलं तर जहाज हे मेटलपासून बनलेले असतात, त्यामुळे ते बुडायला पाहिजे आहेत. पण आता जहाजाने मग काय केलेलं असतं तर थोडासा चेंज असतो. काय चेंज असतो तर आपण त्याला म्हणतो की पृष्ठभाग जो आहे त्याचा सरफेस एरिया जो आहे तो त्यांनी असा ठेवलेला असतो की तो जास्तीत जास्त पाण्याला विरोध करतो, त्यामुळं तिथं तो त्याच्या रचनेमुळं तो बुडत नाही. पण जर समजा रचनेमध्ये काही बिघाड झाला तर जहाज बुडतं. का बुडतं तर ते धातूपासून बनलेलं आहे आणि त्याची घनता जास्त आहे, तर घनता जास्त असेल तरच ते बुडणार आहे, लाकडाचं असेल तर ते बुडणार नाही आहे. तर आता हे झालं की आपण जलपर्णी का तरंगते किंवा कुठलीही गोष्ट पाण्यावरती का तरंगते ते बघितलं आहे. दुसरं काय आता की निवडुंगाचे खोड मांसल का असते? तर आता पहिलं तर निवडुंग कुठं असतं तर जिथं पाण्याची कमतरता असते तिथं निवडुंग असतं. पाण्याची कमतरता असल्यास काय होतं, आता पाण्याची कमतरता असेल तर आता पाणी एकतर कमी मिळणार आहे, त्यामुळं झाडाला जर पाणी मिळालं तर ते पाणी झाडाला साठवून ठेवायचं आहे. तर ते पाणी साठवून ठेवण्यासाठी मग निवडुंग ते झाडाचं झाडाला मिळालेलं पाणी साठवून ठेवण्यासाठी त्या खोडाचा वापर करतं आणि त्यामुळे त्या खोडामध्ये पाणी साठवलेलं असतं आणि त्यामुळे ते खोड असं मांसल जे पाणीदार आहे असं दिसतं. तर त्यामुळे निवडुंगाचं खोल खोड हे मांसल असतं, पाणी असतं त्यामध्ये. आणि निवडुंग तर पाणी साठवून ठेवतं. पाणी का साठवून ठेवायचं आहे तर पाण्याची कमतरता आहे, पाणी त्यामुळे मिळणार नाही, त्यामुळे जेवढं मिळेल तेवढं साठवून ठेवायचं आहे. त्यामुळे निवडुंगाचं खोड हे मांसल असतं.
त्यानंतर तिसरा प्रश्न, वनस्पतींचे वर्गीकरण कोणत्या निकषांवर केले जाते? तर आपण बघितलं पहिलं तर उंचीवरून केलं जातं की उंची त्याची किती आहे त्यावरून मग वृक्ष, त्यानंतर झुडूप, त्यानंतर रोपटे, वेल असं केलेलं आहे. दुसरं की त्याच्या जीवनकालावरून केलं जातं की वार्षिक आहे, द्विवार्षिक आहे, बहुवार्षिक आहे. त्याच्यानंतर तिसरं त्याला फूल येण्यावरून आहे, मग ते पुष्पवरून अपुष्प आणि सपुष्प असं वर्गीकरण केलं जातं, ह्या निकषांवर केलं जातं. चौथा प्रश्न आहे की आपल्या पाठीच्या मध्यातून जी हाडांची माळ जाते तिला काय म्हणतात? तर तिला पाठीचा कणा म्हणतात आपल्या, किंवा आपण त्याला काय म्हणतो, मणका म्हणतो. तर पाठीचा कणा आहे आणि जर पाठीचा कणा असेल तर आपण त्याला काय म्हणतो, पृष्ठवंशीय सजीव. म्हणजे आपण काय आहे, पृष्ठवंशीय सजीव आहे. आता हे झाले प्रश्न. आता हे दोन माहिती आहेत. तर दोन माहितीमध्ये काय आहे तर जगातील सर्वात मोठे फूल हे इंडोनेशियामध्ये आढळते, ज्याचं नाव काय आहे तर राफ्लेशिया अर्नॉल्डी. हे एका सायंटिस्टच्या नावावरून आहे आणि हे अर्नॉल्डीचं नाव आहे, अर्नॉल्ड नाव होतं. ॲक्च्युली फूल अर्नॉल्डने शोधलेलं नाही आहे, पण ते नंतर नाव मिळालेलं आहे. तर राफ्लेशिया अर्नॉल्डी हे वनस्पतीचं आहे आणि हे इंडोनेशियामध्ये इंडोनेशियामध्ये हे सुमात्रा आणि बोर्निओ बेटं जे आहेत तर त्या बोट बेटाच्या वरतीच हे फक्त सापडतं. आणि हे याचा जो व्यास आहे तो साधारण एक मीटरपर्यंत असतं. आता हे राफ्लेशिया अर्नॉल्डी याचं शास्त्रीय नाव आहे. याला लोकल भाषेमध्ये याला याचा वास आहे हा डेड बॉडीसारखा येतो, त्यामुळे याला कॉर्प्स फ्लॉवर असं पण म्हणतात. कॉर्प्स म्हणजे डेड बॉडी, त्यामुळे ह्या डेड बॉडीला डेड बॉडीचं म्हणजे आपण काय म्हणू याला, जर आपल्याकडे असतं तर आपण ह्याला प्रेताचं फूल वगैरे असं म्हटलं असतं, कारण त्याचा वास हा डेड बॉडीसारखा येतो, म्हणून त्याला स्टिंकिंग कॉर्प्स फ्लॉवर असं म्हणतात. स्टिंकिंग म्हणजे वास येणार आहे, तर स्टिंकिंग कॉर्प्स फ्लॉवर असं पण त्याला म्हणतात. आपल्याकडं डेड बॉडी म्हणून आपण त्याला म्हणतो. आणि स्टिंक म्हणजे वास येणे, तर मग हा डेड बॉडीचा वास येतो म्हणून त्याला कॉर्प्स फ्लॉवर असं म्हणतात. प्रेत, कॉर्प्स म्हणजे डेड बॉडी, प्रेत. तर हे जगातलं सगळ्यात मोठं फूल आहे जे इंडोनेशियामध्ये सुमात्रा बेट आणि बोर्निओ बेटांवरती सापडतं. आणि त्यानंतर हे जगातलं सगळ्यात लहान फूल आहे ज्याचं नाव काय, वुल्फिया. आणि हे किती लहान आहे तर ह्याचा व्यास हा शून्य पॉईंट पाच मिलीमीटर आहे. आपली जी छोटी स्केल असते, छोटी पट्टी असते, त्याच्यामध्ये हे एक सेंटीमीटर ते दहा सेंटीमीटर म्हणजे एक सेंटीमीटर साधारण एवढं आहे. तर एवढ्यामध्ये हे दहामध्ये ज्या लाईन आहेत तर ते एक मिलीमीटरचे आहे, तर त्याच्यापेक्षाही अर्ध्या आकाराचा याचा व्यास आहे. हे इतकं लहान हे फूल आहे, त्याचं नाव काय, वुल्फिया. तर हे जगातलं सगळ्यात मोठं फूल राफ्लेशिया अर्नॉल्डी आणि हे जगातलं सगळ्यात लहान फूल वुल्फिया. तर हे आपण बघितलेलं आहे सजीवांमधील विविधता आणि वर्गीकरण. त्यामध्ये आपण बघितलं प्राण्यांमधील विविधता आणि वर्गीकरण आणि वनस्पतींमधील विविधता आणि वर्गीकरण.